नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. नुकताच उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रानफळं भरपूर येतात. तर रानफळांपैकी आज करवंद आणलेली आहेत आम्ही जंगलातून. आम्ही जंगलामध्ये गेलो होतो, ही करवंद तोडून आणलेली आहेत. तुम्हाला करवंद माहिती असणारच. ही कच्ची करवंद आहे. थोडंसं नंतर मे महिन्यात ही करवंद पिकतील, मग गोड लागतील. ही कच्ची करवंद जरा आंबट लागतात. तर ह्या करवंदापासून आम्ही चटणी बनवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कसा वाटतो ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ही करवंद स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर एका पातेल्यामध्ये, मी छोट्याशा पातेल्यामध्ये सगळे करवंद मी टाकून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी खास करून गॅलरीमध्ये बसलेली आहे आणि बनवणार आहे. तुम्हाला नंतर मी माझी गॅलरी दाखवेनच, वेळ भेटला तसा. बघा, ही करवंद पातेल्यामध्ये टाकून पाणी टाकणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. बस एवढं पाणी घेते आणि स्वच्छ धुते. बघा, हाताने असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, धूळ वगैरे असते ती निघून जाईल. हे बघा, हे पाणी आता काढून टाकते मी. परत एकदा मी धुवून घेणार आहे करवंद पाणी टाकून. एका डिशमध्ये काढते हे पाणी, करवंद ठेवते तिकडे पातेल्यात. हे बघा, तुम्ही बघू शकता करवंद स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता ही करवंद जराशी ठेचून घेणार आहे आणि त्याच्यामधल्या बिया आहेत त्या काढून टाकणार आहे आणि नंतरच चटणी बनवणार आहे.
करवंद स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. त्याचा हा चीक आहे तो सुद्धा निघालेला आहे. आता ही करवंद एका कपड्यामध्ये मी स्वच्छ पुसून घेणार आहे.
बघा, रुमाल आहे त्याच्यावरती करवंद ठेवते आणि स्वच्छ पुसून घेते मी. बघा, असं स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत करवंद. दाखवते तुम्हाला मी. पुसून झालेली आहे. हे बघा, करवंद स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून सुद्धा घेतलेली आहे. आता मी थोडीशी ठेचून घेणार आहे. आता मी असं हलक्या हाताने असं ठेचून घेणार आहे. हे बघा, असं हलक्या हाताने ठेचायचे आहेत. आपल्याला त्याचा पूर्ण चुरा करायचा नाही, त्याच्यामधले बिया काढायच्या आहेत अजून आपल्याला. हे बघा, हे असं
नंतर त्यावर हात ठेवायचा नाही तर एक एक करवंद उडी मारून बाहेर निघून जातील, त्यामुळे हात ठेवून ठेचायचं आहे. सगळी ठेचली गेलेली आहे करवंद. त्या एका डिशमध्ये मी काढून घेते आहे. काही कवळी करवंद आहेत, हे बघा, ही छोटी छोटी करवंद आहे, याच्या बिया नाही काढल्या तरी चालेल. आणि ही मोठी करवंद आहे तिच्या बिया काढायला लागतील. हे बघा, एवढ्या काही बिया नाहीयेत, हे अशा छोट्या छोट्या बिया असतात, त्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला. काही बिया सुद्धा नाहीयेत. हे बघा, या बिया काढून टाकायच्या आहेत. बिया काढून झालेल्या आहे. आता परत एकदा एका स्वच्छ पाण्याने मी धुवून टाकणार आहे. परत एकदा पाणी ओतते आणि स्वच्छ धुवून घेते. करवंद स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर मग ठेचून त्याच्या बिया काढून घेतल्या. आता ह्या चटणीसाठी कोणतं साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, भरपूर पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ घेणार आहे, करवंद आहेत आणि ह्या चार मिरच्या आहेत. आम्हाला जरा आंबटच चटणी बनवायची आहे म्हणून जास्त मिरच्या मी घेतल्या नाही. तर आता मी चटणी वाटणार आहे. पहिल्यांदा मी लसूण टाकणार आहे. मग लसूण टाकलेला आहे. त्यानंतर मिरच्या टाकते. नंतर मी करवंद टाकून घेणार आहे. आता मी चटणी ठेचते आहे. चटणी सोबत भाकरी किंवा चपाती खाल्ली तर खूपच स्वादिष्ट लागते. तुम्ही कुंडल्यामध्ये चटणी वाटली तर ती सुद्धा खूप छान लागेल. दगडी कुंडलं असं त्याच्यामध्ये चटणी खायला खूप भारी वाटते. तुमच्याकडे जर असेल दगडी कुंडला त्याच्यामध्ये चटणी वाटून चटणी ठेचून नक्की खा. ह्याच्यामध्ये तुम्ही जर लाल तिखट टाकलं तरी चालेल. आम्ही फक्त हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. साधी सोपी अशी चटणी बनवणार आहोत, सिंपल अशी. बघा, या प्रकारे मी ठेचून घेतलेली आहे चटणी. आता मी शेवटी मीठ टाकते, कारण पहिल्यांदा टाकलं असतं तर पाणी सुटलं असतं, त्यामुळे मी आता मीठ टाकते आहे. बघा, अंदाजानुसार मीठ टाकलेलं आहे आणि जरासं हलवते. हे बघा, असं मिक्स करून घेते जरासं आणि थोडंसं परत ठेचते. आपली चटणी तयार झालेली आहे खाण्यासाठी. थोडी जाड थोडी जाडसरच ठेवते. किती भारी दिसते बघा.
चला आता एका डिशमध्ये मी काढते चटणी. एका डिशमध्ये मी चटणी काढते. हे बघा, जरा जाड जाड भरडीच ठेवलेली आहे, जाडी भरडी. हे बघा, साधी सिंपल आणि खूप चवीला खूप छान लागणारी अशी चटणी म्हणजे करवंदाची चटणी. बघा चटणी तयार झालेली आहे, किती छान तयार झालेली आहे ती तुम्हाला मी खाऊन दाखवते. जरा थोडीशीच खाते कारण जास्त मी मिरच्या टाकल्या नव्हत्या, पण खूप चांगली लागेल, टेस्ट खूप चांगली लागेल. बघा मी खाऊन दाखवते, खूपच छान झालेली आहे, टेस्ट सुद्धा खूप चांगली लागते. तुम्ही सुद्धा अशी चटणी बनवून खा, कशी लागते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.